इकडे म्हणू.
खाली ह्याला चिक लागला तर निघायचं नाही.
तव्यावर भाजावं लागतं.
कार्तिक निघतो.
नक्की का?
हा.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज सुट्टीचा दिवस आहे, आज आहे घरी आणि आज आता वाईला गेली होती, वाईवरून जस्ट आलेली आहे. थोडंसं किरकोळ काम होतं तर ते आता करून आलेली आहे. आणि आता थोडीशी चपाती घेतलेली आहे आणि श्रीखंड घेतलेला आहे. सकाळी भाजी चपाती केली होती पण श्रीखंड चपाती आवडते त्यामुळे मग आता थोडीशी घेतलेली आहे. आणि क्लासमुळे आता सवय लागली दुपारच्या जेवणाची, तर <laughs> म्हटलं चला थोडंसं जेवण करून घेऊयात. आणि आज दोन मावा केक बनवायचे आहेत, म्हणजे क्लासमध्येच न्यायचे आहेत, तर त्यासाठी मग आता तेही पटकन, म्हणजे त्याचंही मटेरियल आणायचं होतं आणि मला बाकीचंही आणायचं होतं, तर ते सगळं मी आता घेऊन आलेली आहे. आता पटकन जेवण करते आणि मग केक बनवायला घेते. चला या जेवण करायला. श
युट्यूब.
<laughs> मी आलेली आहे यूट्यूबसाठी व्हिडिओ घ्यायला.
इथं काय खरं नाही.
मस्त वाटलंय बघा, इकडे जात चाललंय या साईडला दिसतंय की, आणि इकडे छान दिसतंय बघा, मस्त दिसतं ना
जरा झूम करून दिसतोय का तुला? हम्म. त्याला काय म्हणतात?
रेनबो.
रेनबो.
हम्म, पुसट पुसट होत चाललंय आता.
पहिला कसला भारी पडला.
हम्म, मस्त.
म्हणजे कान तुझं इकडे होतोय.
हा छान पडलंय इंद्रधनुष्य. आणि हो सांगतायत ओरडून ओरडून, काय म्हणतायत, काय म्हणता मला सीमा नाहीत म्हणत, काय म्हणतात, प्रेमाने हाक मारतात अगदी, है ना.
निरुपम गेला.
<laughs> मस्त इंद्रधनुष्य पडलंय, दिसतंय खिडकीतून आपल्या किचनच्या, किती छान वाटतंय बघा.
संख्या अजून पण गट चालू आहे माझा.
हे बघा मस्त ना इंद्रधनुष्य, भारी. तर मी इथे आता दोन केक टाकले आहेत बेक करण्यासाठी. मावा मावा केक बनवते आहे. छान असा मी हा खवा घेऊन आलेली आहे आणि त्याचा हा आता केक बनवायचा चालू आहे. तर दोन्ही केक मी टाकलेले आहेत, आता झाल्यानंतर आपण पाहूयातच. पण अजून एक मला तुम्हाला दाखवायचं आहे की पाहुण्यांनी आपल्या फणस दिलेला आहे, छान असा पिकलेला फणस आहे आणि म्हणजे आशूच्या सासरहून आलेला आहे आणि खूप छान आहे फणस, खूप मोठा आहे. आता बाहेर घेतला आहे म्हणजे अहोंनी, काय म्हणतो त्याला, कापायला घेतलेला आहे. त्याचे जे गर आहे ते काढायचं चालू आहे. तर चला आपण बघूयात म्हणजे कशा पद्धतीत काढतात. फक्त आधीचं जे आहे ते मी न बोलता घेईन, कारण व्हिडिओ करायला गेलं की हे लगेच स्टॉप होतं आणि वरही बघत नाही आणि काहीच नाही. <laughs> तर असं मग चला बघूयात आपण तो फणस आणि त्याचे गर कसे कसे निघालेत, म्हणजे ते जे काप असतात तर ते कसे निघाले तर ते बघायचं. चला तर इथे चालू आहे बघा यांचं फणस कापायचं आणि छान असे गर काढलेले आहेत. संकेत आहे, आशू बसलेली आहे मोबाईल घेऊन आणि आहोंचं चाललंय हाताला तेल वगैरे लावून अगदी पद्धतशीर. आणि रस्त्याने जे जाता येता दिसतील ना त्यांना बोलवत आहेत, या फणस खायला, या फणस खायला असं. आणि सगळ्यांना दिलेलं आहे, सगळ्यांना वाटून त्यांनी <laughs> म्हणजे खायला घेतलेलं आहे. आणि काढतायत पण बघा किती छान पद्धतीत ताट भरलेलं आहे पूर्ण. आणि इथे चालू आहे आता यांचं काम.
ऐ, हे काय चालवली?
मस्त खोलताय फणस.
हॅलो
चावलं मच्छर लय चावते.
बोल की.
केवढा मोठा आहे हो.
हो, गुड मॉर्निंग. नाही ना ग,
ते लावलंय का हाताला वरपर्यंत?
धुवून
हो.
बोल की. हो आले मी. या फणस खायला बबीला म्हणाव, फणस खायला. बाया माय बिया ठेव, बिया ठेवायला लावल्यात बबीने.
इकडे इकडे म्हणू.
खाली ह्याला चिक लागला तर निघायचं नाही
तव्यावर भाजावं लागतं.
कार्तिक निघते.
नक्की का? बघा कसं चालू आहे फणस कापायचं आणि पोज द्यायला सांगितली फोटो काढायला आणि मी त्यांचा व्हिडिओ घेतलेला आहे
हा,
काय बिराय
इथे, कारण व्हिडिओ करायला गेलं ना की लगेचच खाली बघतात, त्याच्यामुळे मग मी असं केलेलं आहे.
राणा
<laughs> ऐक दचकलं. <laughs> ब्लॅकी तर गायबच आहे. अश्विनी महांगडे.
रानू अक्काच
हां, रानोक्का
रानातच
नंबर आहे माझ्याकडे तिचा.
फ्रेंड आहे ना तुमची? होय, अरे वा.
हो, दोन तीन वेळा फोन केला होता तिनं कामानिमित्त.
होय, <laughs>
हम्म. मी अश्विनी मांगडे बोलती, रानू अक्का.
अशी म्हणते होय. <laughs> तुम्ही काय सेव्ह केला नंबर?
अश्विनी मांगडे आणि पुढं क- रानू अक्का.
होय, <laughs> भारीच की.
पसरणीची नाही.
काम केल्यावर परत फोन आला तिचा, thank you thank you.
हां, पसरणीचे आहेत. होय,
पाहुणे कोण बावधानची होती त्या संदर्भात.
तीच की ती वकील नाहीत का ते सागर जाधव, त्याची बायको,
हो. हम्म, हम्म.
ती तिची बहीण आहे ना, चुलत बहीण.
नाही, पण तिच्या संदर्भात नव्हता, त्यांच्या म्हणजे कोण बावकी म्हणजे.
हां, नसतं, थोडंच खायचं असतं. कसा लागतो?
अरे त्या कणगोलमध्ये बसतंय का बघ.
कणकण.
कणगोल. ए, कणगोलमध्ये बस.
हो त्या.
<laughs> तर मंडळी, उद्या क्लासमध्ये जे आहे ना तर परवाचं जे साडी प्री प्लेटिंग आणि बॉक्स फोल्डिंग जे शिकवलेलं आहे तर त्याच्यासाठी आम्हाला दोन ट्रायल घेऊन बोलवलेले आहेत. <laughs> ट्रायल मीन्स साड्या आम्हाला बॉक्सिंग करून न्यायच्या आहेत, बॉक्स फोल्डिंग करून न्यायच्या आहेत, इस्त्री वगैरे करून व्यवस्थित. तर त्यासाठी मी दोन साड्या घेतलेल्या आहेत, त्याच्यापैकी ही एक आहे आणि मी माझ्या दोन्ही मुली आहेत तर त्यांच्याच मापाने म्हणजे त्यांचंच मेजरमेंट घे घेतलेलं आहे. म्हणजे माझी मधव्या जाऊबाईंची मुलगी वैष्णवी आणि माझी मुलगी आशू. तर आशूसाठी मी ही साडी घेतलेली आहे आणि त्याचा आता मी पदर करून घेतलेला आहे. त्या साडीचं झालेलं आहे सगळं, फक्त आता त्याला इस्त्री करायला घ्यायचं आहे. याचा आता मी पदर छान असं हे पिनअप करून घेतलेला आहे आणि आता बाकीचं राहिलं ते करून घेते. तर किती वेळानंतर आत्ताशी ही एक साडी झालेली आहे कंप्लीट. आता ही मी बॉक्स फोल्डिंग केलेली आहे आणि छान अशा या प्लेट्स पण आलेल्या आहेत आणि निऱ्या पण एकसारख्या आलेल्या आहेत. आता फक्त हे सरकवताना माझ्याकडून थोडंसं मागे पुढे झालेलं, नाही तर एकावर एक अशा परफेक्ट निऱ्या आलेल्या आहेत आणि खूप सुंदर अशी ही घडी झालेली आहे. आणि बघा कशी भारी वाटते. हे झालं माझे बॉक्स पॅकिंग, बॉक्स फोल्डिंग मस्तपैकी. आता ह्याला जास्त हलवायला नको आहे, <laughs> नाहीतर ते उगीचच काहीतरी तिसरं व्हायचं. <laughs> आता अजून ही एक बाकी आहे, आता ती करायला घेते. ती तर खूप खूपच वेळ लागणार आहे. आणि आता वाजले आहेत नऊ, जेवायचं आहे. जेवायच्या आधी करू की जेवायच्या जेवल्यानंतर करू काही कळे ना. मला असं वाटतं आधीच करून घ्यावं, कारण किचकट आहे काम. <laughs> तर चला पटकन आता ती पण साडी करून घेते.
गाडी बघितली पण ती कशाला साईडला बघतोय, ड्रायव्हिंग करतोय.
आहा, आज छान छान बेत आहे. चिकन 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 कसं झालं चिकन आशू?
व्हिडिओ बंद केला.
आशुताईंनी छानसं चिकन बनवलेलं आहे आणि आता चिकनवर ताव मारायचं आहे. कसं झालं आशू?
एवढं खास नाही.
का बरं
चटणी.
चटणी नाही.
असं कसं हो ताई? आशू ताई आम्हाला ताट द्या.
अरे पण चटणी काढा.
चिकन चपाती आणि पाव. या जेवण करायला. आणि ही झाली आहे सेकंड नंबरची साडी आणि किती सुंदर बॉक्स फोल्डिंग झालेलं आहे आणि खूप छान वाटतंय की जेव्हा आपण असं काम व्यवस्थित आणि आपलं काम एकदम परफेक्ट होतं त्यावेळेस खरंच म्हणजे खूप भारी वाटतं. मस्त असं हे फोल्डिंग झालेलं आहे आणि छान असं मी इथे दोन्ही साईडला पिना लावलेल्या आहेत. हा पदर आतमध्ये खोचलेला आहे आणि म्हणजे जशी घडी त्याची घालतो जसं आम्हाला शिकवलं आहे त्याच पद्धतीमध्ये मी इथेही पूर्ण घडी घातलेली आहे. आणि <laughs> हे बघा, तुम्ही तिला कशीही हे करा, काहीच प्रॉब्लेम होत नाही. आणि मुळात ही साडीसुद्धा छान आहे, म्हणजे असं पेपर सिल्क टाईप साडी आहे आणि एकदम परफेक्ट बसलेली आहे. म्हणजे घडी याची एकदम व्यवस्थित आलेली आहे. आणि दुसरी पण साडी मी तुम्हाला दाखवते. तर दुसरी पण साडी ही बघा, याची घडी थोडीशी मोठी झालेली आहे आणि याची घडी एकदम परफेक्ट झालेली आहे. ही थोडी सिल्कमध्ये आहे साडी आणि हिचीसुद्धा छान अशी घडी झालेली आहे. मी हिलासुद्धा पिन लावलेली आहे, एक या साईडला लावले, एक त्या साईडला लावले. मला वाटतं त्याच्यासारखंच इथे लावून घेते, म्हणजे मग व्यवस्थित होऊन जाईल. आणि सुंदर अशा या दोन साड्या मी तयार केलेल्या आहेत आणि फायनली माझं आता हे काम झालेलं आहे.
उघडून दार.
किती बाई ते मोबाईलचं वेड, किती किती हा सारखा मोबाईल हातात,
रील स्क्रोल करायचं, बाकी कुठं काय करायचं.
हो का? तर मंडळी सगळं काम आता आवरलेलं आहे आणि मस्त केकही बनवून झालेले आहेत. तर आणि आज मी साडीचं प्रीप्लेटिंग आणि बॉक्स फोल्डिंगसुद्धा केलेलं आहे दोन साड्यांचं, जे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला त्या साड्या म्हणजे प्रीप्लेटिंग आणि बॉक्स फोल्डिंग कसं वाटलं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आणि अशा पद्धतीने जी आजची सुट्टी होती आमच्या शाळेची <laughs> तर ती पूर्णपणे बिझी गेलेली आहे आणि पूर्ण दिवस काम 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 चालूच होतं. तर आता वेळ झाली आहे आरामाची आणि आता व्हिडिओ इथेच थांबवते, कारण आता पाऊसही थांबलेला आहे आणि आता व्हिडिओही <laughs> थांबवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगायचा आहे. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.